नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या लाडक्या भावाचं चॅनल देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचं. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत कांदा आणि मकाचे बाजारभाव मार्केटला आलेलो आहे. तर तत्पूर्वी एक तुम्हाला महत्वाची अपडेट. आज जर बघितलं तर ॲलोपॅथिक गोळ्या, केमिकलयुक्त गोळ्या खाऊन आज लोक जगत आहे, नको ती परिस्थिती ओढवलेली आहे. डायबिटीज, शुगर, कॅन्सर, बीपी, हृदयरोग, केसांची समस्या, चेहऱ्याची समस्या, त्वचेची समस्या, या सगळ्यांवरती आज ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊन किडन्या खराब होणं, लिव्हर खराब होणं, नको त्या गोष्टी उद्भवणं, सांधे दुखणं. पण यासाठी एक अप्रतिम उत्तम उपाय आपण देतोय स्पिरुलिना टॅबलेटच्या फॉर्ममध्ये. तर तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल स्पिरुलिना आपण व्हिडिओच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना अवेअर करतोय. नक्कीच जर तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही स्वतः, नातेवाईक, मित्र, परिवार कोणामध्येही जर ॲसिडिटी, बीपी, शुगर, हृदयरोग, कोलेस्ट्रॉल, वजन जास्त झालंय, ॲनिमियाची समस्या म्हणजे रक्त कमी होणे, केसाची समस्या, त्वचेची समस्या, अशा असंख्य समस्या जर असतील तर नक्कीच स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. हर्बल प्रोडक्ट आहे, शेतीमध्ये पाण्यामध्ये तयार होणारा आहे. आणि याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही आणि एकदम तुटपुंज्या पैशामध्ये येणारी वस्तू. एक महिन्याचा डोस साधारणतः एक 400 रुपयापर्यंत जातो. आज शुगर, बीपी, डायबिटीज सगळ्या गोळ्या 7 ते 8 हजारामध्ये जात आहे, लक्षात घ्या, महिन्याला. नक्कीच जर तुम्हाला लाईफ टाईम 10-15 वर्षे जास्त जगायचं असेल, सदृढ निरोगी जगायचं असेल तर स्पिरुलिना हे तुमच्यासाठी आहे. दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. मार्केटचा व्हिडिओ कंटिन्यू करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.
40, 45.
2046 रुपये केडी. 2100 रुपये, 2100, 2100 रुपये.
50, 51, 60, 70,
50, 51, 60 रुपये, 61, 70, 21, 71, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 84 एक दो, 2184 पिढी.
75, 76, 77, 79, 2 12 काका मालेगाव.
चल बोला.
2100.
चल बोला, 2100 रुपये, 50, 51, 75, 76, 78, 80.
50, 51, 75, 77, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90, 91, 92, 93, 94. हे रे गोकुळ, पाठी बदलून घ्या.
21 94 एक दो,
95,
95, 21 95, 96, 97, 98, 2198 पिटी.
97, 98.
2200 बरं. चल बोला. चल बोला, 2100, 2100 रुपये एकदा.
91, 92, 94, 96, 70, 99, पूरा.
91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98. 2200, 1 रुपया, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
2, 4, 5, 6, 8.
2208 रुपये पीटी. चल बोला, 2100 रुपये, 2100.
चालेल.
2100. हा? वाढेल झाले, वाढेल झाले. क्या क्या है? नहीं नहीं, बोला.
बंडल.
कसा दिवस घ्यावा?
1 रुपये, 25, 26, 50, 51, 55, 56, 60, 61, 62, 63, 64, 70, 72, 76, 77, 80, 82, 83, 85, 86. कर 1 रुपया टाक.
87.
इथं उकार ना गणेश पाहायला.
88.
89.
चला बोला.
89, 91, 99, 1, 2, 5, 10, 11, 12, 13, 15, 16, 20, 22, 24.
2124 कुठे? 2124, 2151, 55, 2175, 76, 2177, 80, 2181, 85, 2180, 90.
51 कर, 75 कर, 77 कर, 81 कर, 86 कर.
बोला. हा? 2190 रुपये पिढे.
तुम्हाला का त्या एक नंबर एक साडे 24 गेली त्याच्यात बसलो असतो.
कोणची? 2024?
हा.
एक नंबरची.
मी त्याच्या डायरेक्ट 2050ची बीड देणार होतो, तेव्हा हात टाकला, म्हटलं अरे.
चला बोला.
हा.
कुठं आहे त्याची गाडी?
जी. कधी क्या बोले?
2च मिनिटं थांब, लगेच जाऊ तिकडे.
75, 77,
75, 76, 77, 78,
थांब थांब, काय नाही भरती माणूस.
79, 81,
79, 80, 81, 82,
वर जा, हात द्या मला.
83, 85, 87, 89.
83, 84, 85, 86, 87, 88, 89. 2189.
2150, 51, 2175, 76, 77, 78, 2179, 80, 81, हा 82,
75. 81. तू घे तिथून काय उतरलं बघ, दाखव बरं मला.
83, 84, 86,
85. दे.
2186 रुपये पिढे. चला बोला, एक दो
50, 25,
25, 26, 2030, 31, 32, 33, 35, 36, 37, 50, 51, 2052, 60 रुपये, 61.
30, 35, 37, 51.
पाहून घ्या, पाहून घ्या. 61.
मला फरक आहे. 6,000.
एकच मला एक. 62,
63.
63, 64, 65, 65. गोकुळ काय म्हणतं पाय रे. ते 2065. किती करा.